सध्या उन्हाचा तडाखा वाढतोय, त्यातून देखभाल अभावी धुळे महानगरपालिकेतील शोभेसाठी ठेवलेल्या कुंडीतील झाडं पाण्याअभावी सुकली आहेत. त्यातच ऐन उन्हाळ्यात महापालिकेत असलेले जलशुद्धीकरण यंत्रही बंद अवस्थेत असल्याने नागरिकांची पिण्याच्या पाण्यासाठी लाई लाई व भटकंती होताना दिसून येते. लाखो रुपये खर्च करून पिण्याच्या पाण्यासाठी पाणी शुद्धीकरण यंत्रे बसवली, मात्र देखभाल अभावी ते यंत्र शोपीस ठरत असल्याचंही पाहावयास मिळतंय. सदर उच्च व उत्तम दर्जाची ही यंत्र आहेत, परंतु ते बंद अवस्थेत असल्याने शुद्ध पाण्यासाठी बाहेरून पाण्याच्या बाटल्या विकत आणाव्या लागत आहेत. त्यामुळे महानगरपालिकेत कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांना आर्थिक फटकाही बसत आहे. दुसरीकडे झाडे लावा झाडे जगवा म्हणून कोट्यावधी रुपये खर्च करून संदेश देणाऱ्या महानगरपालिकेतीलच कुंडीतील व इतर झाडे पाण्याअभावी सुकलेली असल्याचं दिसून येत आहे. अनेक झाडांची पाने गळू लागली आहेत. त्यामुळे एकंदरीतच ही समस्या लक्षात घेऊन मनपा प्रशासन काय भूमिका घेते हे पाहणे देखील आता तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे.
धुळे महानगरपालिका धुळेमध्ये केंद्रीय संघटना सी I T U मार्फत आम्ही इथे आलो. आता येत असताना आणि जात असताना काही नागरिक आम्हाला भेटले आणि त्यामध्ये काही पत्रकार सुद्धा होते. त्यांचं असं म्हणणं आहे आणि लोकांचं सुद्धा, उन्हाळा तापमान वाढलेली आहे. आजचा तापमान एकोणचाळीस आहे. इथे वॉटर कूलर, वॉटर फिल्टर जे आहे ते बंद पडलेलं आहे. म्हणजे दोनच गोष्टी आहे, एक महानगरपालिकाला दुरुस्ती करायचं नाही, एक जे होईल होईल दोन, तिसरा आमचं काय जातं तीन. परंतु कर घेताना ते असं कधी काय विचार केलेलं नाही. सी I T यूचं स्पष्ट म्हणणं आहे, कारण आम्ही वा आम्ही जे वातावरण जे आहे एन्व्हायरमेंटबद्दल सुद्धा जागतिक असेल, देशाचं असेल, राज्याचं असेल, जिल्ह्याचं असेल, सी I T U तिथे आम्ही सुद्धा भाग घेतो. आमचं एकच विनंती आहे, ते वॉटर कूलर ताबडतोब दुरुस्ती करावे आणि नागरिकांचा सोय होणे गरजेचं आहे. त्याचबरोबर आम्ही जिथे आलो तिथे आम्ही बघितलेलं आहे, तिथे जे झाडं लावलेलं आहे ते कोरडं आहे, तिथे पाणी पाणी घातलेलं नाही. म्हणजे थोडक्यात हे सुद्धा आपण सांभाळायला आपलं सक्षम नाही की आपल्याला करायचं नाही असा हा दिसून येतं. आमचं एकच विनंती आहे महानगरपालिका धुळेला, आमचं एक खडखडीत विनंती आहे, ते वॉटर कूलरचा प्रश्न आणि जे झाडीबिडी जे आहे त्यांना सुद्धा पाणी टाका आणि कामगार कर्मचारींचा प्रश्न, नागरिकांचा प्रश्न आपण सोडणार सोडवावे हीच विनंती केंद्रीय संघटना सी I T U मार्फत.